रामकृष्ण हरी. मी Sangita Kale, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार आहे मेथीचे सांडगे. मेथी मी थोडीशी चिरून घेतलेली आहे, त्याच्यात हिरवी मिरची टाकलेली आहे बघा वाटून. आता कढई तापाय ठेवलेली आहे तेल ओतून. आपण त्याच्यात आधी वाटण जे काढले ना ते भाजून घेऊया. कांदा खोबरं हे दोन्ही मिक्स भाजले, आलं लसूण आणि कोथिंबीर साईडला ठेवलेली आहे. हे आता पूर्ण भाजून झालेले आहे, आपण ते काढून घेऊया. आणि मस्तपैकी वाटण बारीक वाटून घेऊया बघा. आता हे बघा मी मेथी चिरून घेतलेली आहे, त्याच्यात हिरवी मिरची आणि लसूण वाटून टाकलेला आहे. थोडीशी हळद आणि चवीपुरतं मीठ टाकायचं, जास्त नाही टाकायचं. हे सांडगे एवढे सुंदर लागतात ना, खूप छान लागतात. आणि आपल्याला त्या मेथीची भाजी जी धुवून घेतलेली आहे ना आपण, त्या वलाव्यामध्येच एवढं पीठ आपल्याला जेवढं बसन तेवढं घालायचं. हो का, जसं लागन तसं घालायचं आणि एकदम घट्ट तो म गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे आणि थोडा तेलाचा हात लावून त्याला वरून मळायचं आहे. आणि आता आपल्याला ते सांडगे तोडून घ्यायचे आहेत बघा. एकदम छान मेथीच्या सांडग्याची भाजी होती. एकदा आहे ना मैत्रिणींनो करून बघा तुम्ही, कशी वाटते तुम्हाला. आणि अशी ही सांडग्याची भाजी आहे ना मेथीच्या सांडग्याची, कधी तुम्ही केली बी नसन आणि खाल्ली बी नसन, त्याच्यामुळं एकदा करा. आता हे आपल्याला पूर्ण सांडगे तळून घ्यायच्यात. हे बघा आता मस्त त्यांना खरपूस तळून घ्यायचं. एकदम हलके फुलफुलीत तळल्यावर लागतात ते, एकदम हलके होतात. तुम्ही त्याला तसे आपण वडे तोडतो तसं टाका किंवा गोल आकार देऊन ठेवले तरी चालेल. मी काही गोल आकार काही तसे दोन्ही यांनी ठेवलेले आहेत. हो का, आता मी पूर्ण त्याच्यात ते टाकून दिलेले आणि आता मस्तपैकी त्याला तळून घेणार आहे. हे बघा मस्तपैकी कलर एकदम लाल जरद झाला आहे, ब्राऊन कलर आला आहे. आता आपण ते काढून घेऊया. आणि हे बघा आता मी जिरी मोहरी टाकते, ती तडतडली तर वाटण आपलं टाकून द्यायचे त्याच्यात. वाटण बी छान मस्तपैकी परतून घ्यायचं आणि त्याच्यात आपले मसाले, सुके मसाले टाकून घ्यायचे. धना पावडर टाकलेली आहे, हळद टाकली थोडीशी, थोडासा घरचा मसाला आहे तो टाकलेला आहे, मिरची पावडर टाकली थोडीशी बिडकी कलर येण्यासाठी, मटण मसाला, कोथिंबीर टाकलेली बघा. पूर्ण ते हलवून घेऊन जेवढं वाटणात माझ्या वाटण धुतलेलं पाणी आहे ना तेवढं टाकलं आणि चवीपुरतं मीठ ठेवून द्यायचं. आता याला चांगली उकळी आली की मग आपले सांडगे टाकून द्यायचे त्याच्यात आणि एक पाच एक मिनटं चांगलं शिजून द्यायचं त्याला. आता आपण बघूया परत झाकण ठेवलं आहे, सांडगे आपले शिजलेत का. आणि मैत्रिणींनो, माझा जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच मला एक लाईक आणि सबस्क्राईब करा. बघा किती सुंदर झाले बघा, मस्त की. आता मी तुम्हाला काढून दाखवते, पूर्ण ते शिजलेत, किती छान वाटतात ते. चला मग उद्या असंच एक नवीन व्हिडिओ घेऊन बा.